गारगोटी कात्यायनी मार्गे कळंब्यातून Kolhapur शहरात प्रवेश करताना कचऱ्याच्या ढिगांनी स्वागत होतं. काही हॉटेल व्यावसायिक आणि बेशिस्त नागरिकांमुळे कळंब्याच्या वेशीवर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. पण या समस्येकडे कळंबा ग्रामपंचायत आणि Kolhapur महापालिका लक्ष देत नाही. कळंबा तलावाच्या परिसरात जनावरं धुण्यासाठी शेड उभारली आहे, पण मद्यपींकडून या शेडचा ओपन बार म्हणून वापर होतोय.
कळंबा गावातून Kolhapur शहरात येताना रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग दिसून येतात. शहराच्या चारही बाजूला अशीच परिस्थिती आहे. पण कळंबा तलावाच्या आसपास साचलेले कचऱ्याचे ढीग पावसापूर्वी उचलणं गरजेचं आहे. या परिसरातील काही हॉटेल व्यावसायिक आणि बेशिस्त नागरिकांमुळेच कचरा तयार होतोय. महापालिकेच्या हद्दीबाहेर कचरा असल्यानं टिप्पर गाड्या कचरा उठाव करत नाहीत, तर कळंबा ग्रामपंचायतीचं याकडे लक्ष नाही. त्यामुळं कळंबा मार्गे Kolhapur आत येताना अस्ताव्यस्त पसरलेल्या कचऱ्यानं नागरिकांचं स्वागत होतोय. दुसरीकडं कळंबा तलावाच्या एका बाजूला जनावरं धुण्यासाठी शेड बांधण्यात आलंय. पण सध्या कळंबा तलावातील पाणी पातळी कमी झाल्यानं जनावरं धुतली जात नाहीत. त्यामुळं हे शेड म्हणजे मद्यपींसाठी ओपन बार बनलंय. या ठिकाणी एक स्क्रॅप गोडाऊन आहे. तिथल्या स्क्रॅपची योग्यरित्या विल्हेवाट लावली जात नसल्याचंही दिसून येत आहे. कळंबा ग्रामपंचायतीनं या समस्यांकडे लक्ष देणं आता गरजेचं आहे.